चांगली मी तुम्हाला ते त्या पद्धतीनं बोलले ही भाषा कोणाची होती भाषा ते त्याच त्या काळामध्ये केली जात होती म्हणून त्या भाषेच्या त्यांच्या वक्तव्याच्या आधारावर मी ते बोललेलो त्यामुळे पेशवाई मी त्याचा अर्थच असा होता की त्यावेळेस सामान्य माणसांना बहुजनांना शिवा दिल्या जात होत्या त्या वृत्ती तशी पेशवाई काही महाराष्ट्रात आली काय त्यांची लोक इथं आली होती काय हा प्रश्न या निमित्तानं नाना भाऊ खरं तुम्ही म्हणाल की राहुल गांधींचा दौरा लवकरच काय नक्की शेड्यूल का आहे काय एकंदरीत दौरा झालेला नाही मी आज गेल्यानंतर मुंबईला या सगळ्या गोष्टीची माहिती त्यांना देतो आणि तशा पद्धतीचा दौरा घेण्याच्या बाबतीत नाना भाऊवाडी मी लोकांशी बातचीत और राहुल गांधी कब आने वाले अभी राहुल जी का प्रोग्राम फिक्स नहीं हुआ है लेकिन मैं यहाँ के लोगों की भावनाओं को मैं उनके सामने रखूंगा और उसके बाद आपको जैसे ही प्रोग्राम लोगों से आपने बात की क्या इधर से आपको यही अपने को आपने देखा होगा कि लोगों की भावना एकदम स्पष्ट है कि हमें लोकतंत्र बचाना है और बैलेट पे वोट होना चाहिए ये भूमिका गांव के लोगों की है उसी आधार पर यह भूमिका हम उनके पास रखें आगे की क्या भूमिका होगी कांग्रेस की देखो हम कोर्ट के भी दरवाजे खटखटाएंगे और आंदोलन बी पु देश खडा मडा करण्याचा उद्देश आहे काम सुरू होत आज दिल्लीमध्ये वकिलांसोबत बैठक होती पवार साहेब आहेत जानकर साहेब गेले काय नक्की बैठकीत बघा आता त्याच्यामधून मार्ग कळावा हो ला ला लागेल आणि कोर्टामध्ये जावंच लागणार आहे त्याच्यामुळे जे आमदार आज तिथं गेलेले आहेत दिल्लीमध्ये काही सुप्रीम कोर्टाच्या वकिलाशी चर्चा करणार आहे आणि सगळी कायदेशीर चर्चा करूनच त्याच्यातला मार्ग काढला होऊ शकत आहे कारण की मथमवाडीच्या लोकांनी जी सुरुवात केलेली आहे हा जो आवाज आहे हा देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचला नव्हे तर जगामध्ये पोहोचला जागतिक पातळीवर याच्यावरची चर्चा सुरू झालेली त्यामुळे या, या गावाचं सा एक साधारण महत्व आज लोकशाही वाचवण्यासाठी ज्या पद्धतीने या गावकऱ्यांनी पुढाकार घेतलेला आहे त्या याचं फारच महत्त्व आहे आणि त्याच्यामुळे राहुलजी आता काय प्रोग्राम तयार करतात ते त्यांच्या दौऱ्यावरच आपल्याला कळेल बिलकुल आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी सव्वीस नोव्हेंबरच्या दिवशी कालकाटोराला कार्यक्रम आताच त्यांनी जाहीर केलं की पी एम बॅलेट मतदानच्या बाबतचं धोरण येण्यासाठी राहुल गांधीजी भारत जोडो यात्रेप्रमाणे विधानसभेमध्ये जे काही बोलणं झालं काय वाटतं एकंदरीत ज्या पद्धतीने हेटाळणी करण्यात आली असं तुम्ही पण बोलला दोनशे आठ मध्ये तुम्हाला तेच सांग सत्तेचा माज कसा असतो तो पहिल्याच दिवशी म्हणून ही जी माज येणारी व्यवस्था जी असते हे लोकांमधून निवडून आलेली नाही आणि त्याच्यामुळे हे सगळी परिस्थिती आता चाललेली आहे त्याच्यामुळे आता आपण पुढच्या काळात आता सुरुवात झालेली आहे देवेंद्र फडणवीस विधानसभा अध्यक्षाचा राजीनामा दिला म्हणून असं त्यांचं म्हणा तिथून जे काय झालं ठीक आहे ना त्याला आता ते काही आता आता सत्र बदललेलं आहे नवीन सत्र आलेलं आहे त्याच्यामुळे आता त्याच्यावर